हॅलो गाईज, तो देखो भाई, हा होणार आहे आपला महाबळेश्वर ट्रिपचा लास्ट व्लॉग, कारण ते खूप लॉंग एक्सटेंड होतं आणि मलासुद्धा ते बोर होतं आहे आणि I know तुम्हालासुद्धा बोर होत असेलच.
बैगन.
तर खातकाम करून झाल्याच्या नंतर आम्ही डिरेक्ट गेलो पॉईंट्स बघायला. पॉईंट्स मला जास्त काही एक्सप्लोअर करायचं नव्हतंच तसंही, थोडंफारच, कारण आम्ही एक दिवसात परत येणार होतो. राहणार वगैरे काही प्लॅन नव्हता आमचा तसा. पॉईंट्सवर गेलो, इथे बोर्ड वाचला, तसं त्या डिरेक्शननी गेलो. तिथं गेल्यावर समजलं की पाच नंतर सगळे पॉईंट्स होतात बंद. सो थोडं डिसअपॉइंट झालं, पण म्हटलं जाने दो, जो नसीब में होता है वही होता है. मग डायरेक्ट गेलो महाबळेश्वरचं मार्केट एक्सप्लोअर करायला. पाऊससुद्धा खूप होता, तरी बऱ्यापैकी मार्केट ओपन होतं. मार्केट एक्सप्लोअर केलं, थोड्याफार गोष्टी घेतल्या. तिथे बप्पा बसला होता. आणि हो, हे गणपतीतला व्लॉग आहे, खूप जुना व्लॉग आहे, तो मी आत्ता टाकते कारण मला वेळ नव्हता. गणपती बाप्पाच्या पाया पडलं, मस्त दर्शन झालं, तिथून निघालो आणि प्रचंड पाऊस पडत होता आणि प्रचंड गारसुद्धा लागत होतं, म्हणून म्हटलं एक हॉट चॉकलेट घेऊया. आणि मी first time hot chocolate try करणार होते आणि खरंच खूप छान होतं टेस्टला. I guess रात्रीचे नऊ वाजलेले. सो आम्ही ठरवलं की आता आपण घरी जायला निघूया. खूप जास्त धुकंसुद्धा वाढलेलं घाटामध्ये. सो घाट उतरल्याच्या नंतर आम्ही डिरेक्ट जेवायला थांबलो. मस्तपैकी ऑर्डर दिलेली मालवणी चिकनची आणि खूप मस्तसुद्धा टेस्टला होतं. त्यानंतर सगळं पेटपूजा झाल्यावरती आम्ही निघालो घरी. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.